वयाच्या 18व्या वर्षी एका छोट्याशा ऑफिसमध्ये गार्डन विभाग, नंतर कॅन्टीन, त्यानंतर लायब्ररीची जबाबदारी, त्यानंतर पूर्ण कॉलेजची जबाबदारी असा प्रवास. सकाळी 7 ते 12, दुपारनंतर केबल व्यवसाय करणाऱ्या मालकासोबत त्यांच्या मागे मदतीला व सायंकाळी 7 नंतर भेळ व पाणीपुरीच्या गाडीवर मदतीला असा हा प्रवास. वयाच्या 22 वर्षी लग्न झाले व प्रत्येक कामात यशस्वीपणे सरांना साथ देणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती राजश्रीताई दांडेकर यांनी त्यांचा आत्मविश्वास वाढवला. नागरिकांशी संपर्क साधत साधत स्वतःचा केबल व्यवसाय सरांनी सुरू केला आणि घराघरात ओळख निर्माण झाली व समाजसेवेची आवड निर्माण झाली. एका विभागातून सोसायटी विभागाकडे वाटचाल व विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, निराधार महिला यांच्यासाठी अंगणवाडी, महिला उद्योग केंद्र, दवाखाना, वस्ती विभाग उभारण्यात सरांचे मोलाचे योगदान आहे. त्याचप्रमाणे सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री, खासदार, माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून सरांनी अनेक सेवाभावी उपक्रम राबवले आहेत. बेरोजगारांना नोकरी लावणे, छोटे मोठे उद्योग चालू करून देणे, साक्षरता वर्ग, त्याचप्रमाणे श्री बालाजी मित्र मंडळ, भीमशक्ती ग्रुप या माध्यमातून नागरिकांची सेवा, मंडळाचे विशेष उपक्रम. त्याचप्रमाणे 2022 साली श्रींची मिरवणूक रद्द करून होणारा खर्च टाळून 25 निराधार विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आले व त्यांच्या वर्षभराची फी भरून शिक्षणासाठी त्यांना मदतीचा हात देण्यात आला. एवढे मोठे कार्य हे सर अविरतपणे करत आहे, म्हणूनच सरांना जनसेवक म्हणून गौरविण्यात येते.